मी सर्वांना विनंती करतो की चहूबाजूला आपण सगळे वर बसल्यात, माडीवर बसल्यात, डावीकडे समोर आहे आणि अजून काही वाहनं ट्रॅफिकमध्ये आपले जाम झाल्यात. खरं तसे रस्ते मोठे आहेत तरी सुद्धा ट्रॅफिक जाम झालंय. मी तमाम शिरूर आणि हवेलीकरांना मनापासून धन्यवाद देतो. हवेलीकरांची फार मोठी संख्या आज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना माझा हवेलीकरांना मी फार बोलणार नाही. आपल्याला साहेबांना वेळ द्यायची, साहेबांचे विचार ऐकायचे आहेत. मी फक्त या ठिकाणी काही विनंती करतो, साहेबांना विनंती करतो की आपला रावसाहेब दादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना, साहेबांनी दीपावलीला लक्ष्मीपूजनाला सांगितलंय हा कारखाना कसा सुरू होत नाही ते मी पाहतो, त्यामुळे त्यांच्याकडनंच आपण आशीर्वाद घेऊ आणि हा कारखाना सुरू करून दाखवू. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अत्यंत अनेक स्थित्यंतर झाले. या महाराष्ट्रामध्ये ज्या व्यक्तीनं संपूर्ण आयुष्य आपलं या देशासाठी आणि महाराष्ट्रासाठी वेचलं, त्या आदरणीय शरदराव पवार साहेब आज तुमचे आमचे. अरे जे साहेब सकाळी 7 पासून रात्री 11 वाजल्यापासून फक्त जनता जनताचाच विचार करतात, दुसरा कसलाही विचार साहेबांच्या मनामध्ये कधी नसतो. आणि असं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्राला लाभलंय, ज्यांनी नुसतं महाराष्ट्राचा बदल नाही केला तर या देशातही अनेक गोष्टीचा बदलाव आणलेला आहे, आपण पाहिलेला आहे. अरे कधी फळबाग योजना कुणाला माहिती होती का? कधी HP वरती मोटरीचं बिल घेतलं जात होतं का? कर्जमाफी भूविकासची त्या काळात केवळ साहेबांच्यामुळे झाले. अनेक निर्णय, मी त्या निर्णयावरती फार काही बोलत नाही. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की मी या गेल्या 15-16 महिन्याच्या वेळेला पक्षात काही स्थित्यंतर झाले, मी माझी निष्ठा साहेबांच्या बरोबर ठेवली, मी गद्दार नाही झालो. मला माहिती आहे गद्दारीचा शिक्का एकदा कपाळावर बसला, गद्दारीचा शिक्का कपाळावर बसला तर मेल्याशिवाय तो गद्दारीचा शिक्का पुसणार नाही. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की कैलासवासी रावसाहेब दादा पवार यांनी या तालुक्याची निष्ठेनं सेवा केली. ती सेवा मी करत असेल, माझा ऋषिराज मुलगा करत असेल. ऋषिराजवर काय प्रसंग आले हे आपल्या सगळ्याला माहिती आहे, मी त्या खोलात जात नाही. आज आमच्या कुटुंबावर 15-16 महिन्यापासून काय घटना घडल्यात हे मी सांगू शकत नाही. अरे ज्या वेळेला मला असं वाटलं की मी पवार साहेबांच्या बरोबर आहे, खरं म्हणजे अनेक माणसं वेगवेगळ्या पक्षात जातात.
पण म्हणून काय कोणी एवढं त्रास कधी देत नाही. काय केलं नसेल आमच्या, मी असेल, सुजाता असेल, पण आम्ही डगमगलो नाही. आम्ही ठरवलं पार आमचा मृत्यू झाला तरी चालन, पण पवार साहेबाला सोडणार नाही, हे मी सांगतो. त्यामुळं मी इथं फारसं बोलत नाही. मी आदरणीय साहेबांचं प्रेम आमच्या तुमच्यावरती, सगळ्यावरती, ह्या शिरूर तालुक्यावरती. आज आपला तालुका 85% बागायती कुणामुळं झाला हो? MIDC कोणामुळं आली हो? आज आपण पाहतो हिंजवडीला सुद्धा ज्या वेळेला IT होतं, वाघोलीमधले अनेक आमचे युवक त्या IT मध्ये काम करतात. खराडी IT park असेल किंवा अनेक ठिकाणचे असतील, केवळ साहेबांचं वरदहस्त. साहेबांनी बी आपल्या तालुक्यावरती खूप खूप प्रेम केलंय. त्यामुळं साहेब सोडून काही असू शकतं हे आम्ही आमच्या आयुष्यात कधी मानलं नाही. मी कॉलेज जीवनापासनं मला फार कळत नव्हतं, त्यावेळेपासनं झेंडा खांद्यावर घेऊन फक्त शरद पवार जिंदाबाद म्हणायचो, दुसरं काय म्हणत नव्हतं. त्यामुळं पवार साहेब हे माझं दैवत आहे. मी फक्त एवढंच सांगतो, मी माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पवार साहेबांचा इमानी राहील, इमानी. आणि मी पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं. धन्यवाद.
तुतारी घुमू दे तुतारी तुतारी.
आपल्याला साहेबांनी सांगितलं की तालुक्याबद्दलच मी सांगतो की आपल्या मतदारसंघामध्ये जसं आपल्याला कारखाना उद्याच्या काही दिवसामध्ये सुरू करणं गरजेचं आहे, तसंच शेतकऱ्यांना साहेब दिवसा लाईटची खूप गरज आहे. शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळाली पाहिजे आणि साहेब असल्यावरती काही कमी पडेल असं मला अजिबात हे नाही होत. इथं हवेलीकर आमचे बसलेत, सगळे मोठे मोठे नेते आहेत हवेलीकर. साहेबांच्याच कृपेमुळं पुण्यावरनं शिरूरपर्यंत दुमजली पूल मंजूर आहे 7,000 कोटी रुपयाचा पवार साहेबांच्यामुळं. जी वाघोलीच्या समस्या आहेत आपल्या, मग पिण्याचं पाणी असेल, ड्रेनेज असेल, वाहतूक असेल, MSCB असेल, हे सगळे प्रश्न केवळ आणि केवळ पवारसाहेब सोडू शकतात. आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला वाघोली PMC मध्ये जात नव्हती त्यावेळेला मी स्वतः मागं लागलो की ही PMC म्हणजे पुन्हा कॉर्पोरेशनमध्ये गेली वाघोली तरच आपल्याला वाघोलीचे प्रश्न आपण सोडू शकतो, अन्यथा सुटणं अवघड आहे. म्हणून आपण वाघोली पुणा कॉर्पोरेशनमध्ये घातली. उद्या 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निकाल होणार आहे. या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे का येणार नाही हो? कुठे बी जा, आज मी खूप फिरतोय, महाविकास आघाडीचं सरकार सगळीकडे येतात. तुम्हाला माहिती आहे की अशोक पवार हा तुमच्या एका कुटुंबातला आहे, घरातला आहे. मी माझ्या कुटुंबासाठी कधी एक दिवस दिला नाही, पण मला माहिती की ह्या जनतेसाठी मी प्रत्येक दिवस दिलेला आहे, प्रत्येक तास दिलेला आहे. आरोग्याच्या सेवा देण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी सरकारच्या योजनेच्या आहेत त्या त्या आरोग्याच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासारखा कार्यकर्ता करतोय. आज शिरूर तालुका की ज्याच्यावरती साहेबांचे अनंत उपकार आहे. मला आठवतंय आपल्या नदीला महापूर आला होता आणि महापूर आल्यावर सकाळी 7 वाजता कोण आला असेल तर फक्त पवार साहेब आले होते नदीच्या काठाच्या गावांना भेटी द्यायला. तुम्हाला आठवत असेल, तांदळीपासून ती मांडोगण वडगाव पर्यंत नदीला महापूर आला होता त्यावेळेला. अरे ज्या ज्या वेळेला तुमच्या आमच्यावर संकट येतं त्या त्यावेळेला पवार साहेब आपल्यासाठी हजर असतात, देवासारखे हजर असतात. त्यावेळेला कुणालाही दुसऱ्या नेत्याला आठवत नाही की कुठं मतदारसंघात काय चाललंय. कोरोनाच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, मी असेल, सुजाता पवार असेल, 5 ठिकाणी कोविड सेंटर सुरू केले. आम्ही जाहिरातबाजी अजिबात केली नाही, कारण लोकांचे जीव वाचवणं आणि जाहिरातबाजी करणं हे आमच्या बुद्धीला कधी पटलं नाही. म्हणून चांगली सेवा द्यायचं प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्या काळामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की त्यावेळेला काही औषधं मिळत नव्हती, रेमडेसिवीर मिळत नव्हते. त्या काळात पवार साहेबांनी सुद्धा आपल्याला औषधं मिळवून दिली, हे बऱ्याच लोकांना माहिती नसेल. कोरोनाच्या काळामध्ये खूप मोठं सहकार्य साहेबांनी त्या काळात केलेलं आहे. आज आपण अनंत अडचणीतून जात असताना हा 2.5 वर्षाचा काळ मी विधानसभेतला पाहिला की अत्यंत भयानक काळ होता. सर्व ठिकाणी अडवणूक होती. जो आम्हाला रेग्युलर निधी होता शासनाचा त्याच्यामध्ये सुद्धा अडचण होती. DPDCचा निधी सुद्धा अडवला गेला, कारण त्याच्यानंतर परत मीटिंग नव्हती.
कुठंतरी चार लोकांना हातात धरून तो निधी त्यांनी वाटला गेला, आपल्याला काही त्यातला रुपया मिळाला नाही. आज महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की पक्ष फोडाफोडीचं राजकारण झालं आणि अशा काळामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब म्हणतात, मी रात्रीचा काय करून जात होतो, वेषांतर करून जात होतो. अरे वेषांतर करून पक्ष फोडले तुम्ही, तुम्हाला त्याची शिक्षा नक्कीच मिळेल. ही जनता जनार्दन तुम्हाला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही हे नक्की मी सांगतो. आज आपण खरं म्हणजे मोठ्या संख्येनं प्रचंड की आज त्या वरच्या लोकांना कदाचित ही सभा दिसत नसेल, पलीकडे दिसत नसेल, त्याबद्दलही मी दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांनी रांजणगावमध्ये MIDC आणली, तालुक्याचं भलं केलं, पण आजचा समोरचा उमेदवाराचा विचार जर केला तर ही MIDCची गँग आहे का नाही हो? आहे का नाही MIDCची गँग? आता त्यांना तालुका ताब्यात घ्यायचा आहे. आतापर्यंत MIDC होती, हे land mafia, sand mafia, MIDC mafia, ही सगळी अशी माफिया एकत्र आल्यात. आणि आपण पाहतोय की त्यांना टाटा बिर्ला व्हायची, मोठं व्हायचे, म्हणून आज आमदारकीच्या तिकीट घेऊन पळायला लागले. जे ऋषिराजचं झालं, आमच्या स्वप्नात कधी असं येणार नाही, कधी महाराष्ट्रात पण घडलं नसेल असं मला तरी वाटतं की इतकं दुर्दैवी आणि खालच्या स्तराचं राजकारण आयुष्यात आम्ही कधी पाहिलं नाही. आज मी पवार साहेबांच्याच आशीर्वादानं चालू करायचा आहे. साहेब, तसाच आमचा हवेलीचा यशवंत सहकारी साखर कारखाना पण आपण चालू करावा अशी मी विनंती करतो. अनेक लोकांनी त्या शब्द दिले, कोण म्हणला 100 दिवसात चालू करतो यशवंत, इथं शेवाळे बापू बसल्यात, बापू म्हणले का नाही कोणीतरी 100 दिवसात केलं, त्याला तर मला वाटतं 10 वर्ष झाली त्या 100 दिवसाला. काहीच बोलात बोल नाही, पण आपल्या जनतेची खाते की पवार साहेबांनी एकदा शब्द दिला, जग इकडं तिकडं होईल पण साहेबांचा शब्द हे प्रमाण असतं, प्रमाण हे तुम्हाला मला माहिती आहे. त्यामुळं अशा व्यक्तिमत्वावरती तुम्ही आपण सगळे प्रेम करतोय.
मी विनंती करतो की पुढचे जरा खाली बसा. तर खरं म्हणजे पवार साहेबांच्या पुढं काय बोलावं सगळं भान विसरते. पवार साहेब पाहिले की सगळंच विसरून जाते. मला फक्त एक सार्थ अभिमान आहे, या जिल्ह्यातले खूप पळून गेले, पळून गेले, पण तुमच्या सगळ्यांचा अशोक पळून नाही गेला, साहेबांच्यावर राहिला. याचाच मला अभिमान आहे. मी साहेबांना सांगितलं होतं, साहेब तुम्ही काय सांगताल ते मी ऐकायला तयार आहे, तुम्ही काय म्हणताल ते ऐकायला तयार आहे. एक कूलर खाली घ्या, हा कूलर खाली घ्या, कूलर बंद करा. आपल्याला माहिती आहे, आज हवेली तालुक्यात माहिती घेतोय मी, निवडणूक शेवटच्या टप्प्यात आहे. कार्यकर्त्याला दमदाटी दिली जायची, स्टेटसवर फोटो ठेवला तर त्याला विचित्रपणे धमकवलं जातं. आपल्याला मी साहेबांनाच विनंती करील, साहेब तुम्ही MIDC आणली इथे, पण MIDC म्हणल्या ह्या गुंडांचा बंदोबस्त सुद्धा साहेबांनी 100% केल्याशिवाय राहणार नाही. ही आज आपण पाहतोय की महिला भगिनी सुद्धा साहेबांच्या भरभरून प्रेम करतात. काय नसेल केलं साहेबांनी. आज घोषणा होत्यात, अमुक देऊ तमुक देऊ, पण खरा अधिकार कोणी दिला असेल तो आदरणीय साहेबांनीच दिला ह्या महिला भगिनीच्यासाठी. सरपंच झाले असत्या का हो तुम्ही? झाले असत्या का हो? जिल्हा परिषद सदस्य झाले असत्या का हो? पण ही सगळी संधी आज आपल्याला काकडेताईंना सभापती केलं. अशा अनेक महिला भगिनी की केवळ साहेबांच्यामुळं त्यांना त्या सन्मानाची पदं मिळाली. आणि म्हणून अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान आपल्याला राखायचा आहे. म्हणून हा महाराष्ट्र महाविकास आघाडी, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्या ताब्यात द्यायचा आहे. कसल्या परिस्थितीत ही जनता ठरवणार आहे कोणाच्या ताब्यात देणार आहे. मग आम्हाला शिव्या बसल्या की म्हणले हा कसा आमदार होतो ते पाहतो. त्याच्या अगोदर लंकेनला म्हणले, लंके साहेबांना कसा खासदार निवडून येतो. लंके खासदार झाले का नाही झाले? आपल्या खासदारांना कोल्हे साहेबांना पण म्हणले कसा खासदार होतो ते बघतो. आपले खासदार कोल्हे झाले का नाही हो?
आता मला दम दिलाय ह्याला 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 मला म्हणले ह्याला गाजर दाखवले, गाजर, ह्याला कॅबिनेट व्हायचे, ह्याला पालकमंत्री व्हायचे, पण ह्याला माहिती नाही त्यासाठी आमदार व्हावं लागतं. आता मला माहिती नाही का हो? पुढं म्हणले बेट्या कसा आमदार होतो तेच पाहतो. इथं साहेब बसल्यात, तुम्ही बसल्यात, यांनी ठरवलं हो, काय अवघड आहे का? केवळ आणि केवळ तुमच्या आणि साहेबांच्या आशीर्वादावरती आपल्याला माहिती. माणसं घडवायचं काम केलं साहेबांनी, माणसं. आणि आज माणसं गाडायचं चाललंय, गाडायचं. घडवणं वेगळं आणि गाडणं वेगळं. मगाशी विकासरावांनी एक क्लिप ऐकून दाखवली, कसा दम दिला जातो. आवाज जरा बारीक होता, कदाचित सगळ्यांना ऐकायला गेला नसेल, पण तोही महत्वाचा होता की दमबाजी कशी होती. म्हणून मी पवार साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही आला आम्हाला सगळं मिळालं, तुमच्या ताब्यात महाराष्ट्र द्यायचा ह्या सगळ्या जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला पवार साहेब ताब्यात. त्यामुळं आमचं मागणं खूप आहे, पण ते आपण 23 तारखेनंतर मागायचं ना साहेबांना, नक्की ना साहेब? आम्ही 23 तारखेनंतर आमच्या मागण्या खूप लांब आहे, पण त्या 23 तारखेच्या आम्ही आत मागणार नाही. ज्या वेळेला 20 तारखेला ही सगळी आमची जनता, महाराष्ट्रातली जनता मतदान ह्या महाविकास आघाडीला करेल, त्यानंतरच आम्ही आमचं काय मागणी असेल त्या ठिकाणी नक्की करू. आज आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे जयंती आणि मणिभाई देसाई यांची पुण्यतिथी, मी त्यांना नम्रतेनं वंदन करतो, त्यांची आठवण काढतो. आज खास वडगावला सभा का ठेवली तर पवार साहेबांची वडगाव असायला एकच सभा अजून झालेली नव्हती. बापूंना धन्यवाद देतो, शेवाळे बापूंना, त्यांना पण विनंती केली. आज मी आपल्याला माहिती, आपल्याला साहेबांनी खासदार असा भारी दिला, लोकसभेला खासदार आपला मतदारसंघ सोडून 8 लोकसभा मतदारसंघात फिरत होते, 8. सोपं आहे का? आज तुम्ही आपण सुप्रियाताईवर पण प्रेम करतो. आज आपण त्या मतदारसंघात नसलो तरी तुम्ही आपण सुप्रियाताईंची काळजी घेतो का नाही? तुम्ही आपण सुप्रियाताईंची काळजी करतो, कारण आपल्याला माहिती आहे सुप्रियाताईमध्ये आपण साहेब पाहतो, साहेब पाहतो. त्यामुळे अशी अभ्यासू हुशार माणसं घडवायचं काम साहेबांनी केलं. लोकसभेमध्ये कधी आपण पहा, लोकसभेचं कामकाज पहा, सुप्रियाताई सुळे सारखी महिला कोणती दिसते का हो लोकसभेत? पूर्वी 9 वेळेला संसद रत्नपट्टू, तसंच आपले खासदार कोल्हे साहेब हे उत्तम प्रकारचं काम करतात. मी आज परत एकदा साहेबांना विनंती करील की मुस्लिम विकास परिषदेचा पाठिंबा बिनशर्त मुस्लिम विकास परिषदेचं मी मनापासून आभार मानीन. आणि त्याचबरोबर ज्या भाऊसाहेब जाधव यांनी माघार घेतली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. राजेंद्रजी कांचन आणि तुकाराम डफळ या उमेदवारांनी त्यांचे नाव राहिले मतपत्रिकेवर, पण त्यांनीही पाठिंबा दिलाय. या सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो. आणि आपली निशाणी काय हो? तुतारी वाजवणारा. आणि आपलं चिन्ह मशीनवर कितव्या नंबरला आहे? आपला नंबर. आणि म्हणून आपण पवार साहेबांच्या माग ताकदीने शक्तीने उभं राहायचं का नाही राहायचं? म्हणून.